आपण बायका रागात काही वेळा नवऱ्यानं वाईट वागवलं की आपल्याला वाटतं की आपण म्हणजे आपले नसल्याची त्याला किंमत कळावी म्हणून आपण माहेरी जातो. पण हा निर्णय आपण आहे ना खरंच रागात घेतलेला असतो. पण त्या निर्णयाचं पुढं काय त्याचा आपण कधी विचारच करत नाही. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमची सखी नारी लय भारीमध्ये तुमचं स्वागत करते. पण जर तुम्हाला खरंच तिथे मानसिक शारीरिक त्रास होत असेल, तिथं राहणं तुम्हाला तुटल्यासारखं वाटत असेल, तर हा निर्णय योग्य आहे का, भला आहे का, ह्याचा फक्त एकदा योग्य विचार करून बघा. कसं असतं ना, घर सोडून माहेरी जाणं हे बरोबर चूक हे मला माहिती नाही, कारण सगळ्यांची परिस्थिती वेगळी असते. ते त्या परिस्थितीवर डिपेंड करतं आणि जे भोगतं की नाही ते त्याला माहीत असतं की बाबा काय येते. खरंच तुम्हाला जर सतत मानसिक, शारीरिक, अन्य कोणत्याही प्रकारचा ता त्रास होत असेल ना, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी संस सासरच्या लोकांकडून, नवऱ्यांकडनं नवऱ्याकडून तुम्हाला आदर आधार जर मिळत नसेल ना, तुमच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत असेल ना, तर तुम्ही बिनधास्त माहेरी जावा, हे योग्यच असेल. पण चूक केव्हा ठरतं, जेव्हा तुम्ही फक्त नवऱ्याला तुमची किंमत कळावी, त्याला धडा शिकवायसाठी जर माहेर जात असेल ना, तर हे खरंच चुकीचं आहे, हो की नाही? बायांनो, असा निर्णय घेताना कधी काही गोष्टी लक्षात असू द्या. स्वतःला विचारा, मी माहेरी जाते स्वतःसाठी की त्याला धडा शिकवण्यासाठी? कसं असतं ना, भावनांपेक्षा ना वास्तवाचा विचार करायचा. आपल्या पदरात मुलं आहेत त्यांचा विचार करायचा. कारण काही वेळा आप आपल्याला वाटतं की आपण गेलो तर आपली किंमत त्यांना कळेल, पण तसं असतं का? तसं बदलणार आहे का? नाहीच ना. जर तुम्ही काही दिवस घर सोडलं तर नवऱ्याला फरक पडल पडतही असेल, आणि जर तो नाही पडला तर आपल्यालाच त्रास होत असेल ना. हिचं काय, ही सारखीच भांडण झाली की निघाली माहेरला, हे असंच गृहीत धरून चालतात ते आपल्याला. आणि तुम्ही जरी माहेरी गेलात तर पुढं काय गं, काही दिवस तुमच्या घरचे तुम्हाला समजून घेतील, पण विचार करा, कायमचा आधार देऊ शकतील का? सुरुवातीला तुमचे घरचे तुमची बाजूही घेतील, पण वारंवार वारंवार जर अशाच गोष्टी होत राहिल्या ते कंटाळणार नाहीत का? आणि परत परत काही जर बदलत नाही तर मग ते आपल्याला पाठवून देतात मागे. तर मग आता काय करायचं, लक्षात घ्या. आता रागाच्या भरात घर सोडायचं नाही, तर शांतपणे विचार करायचा आणि पुढचा निर्णय घ्यायचा. तिथंच राहून परिस्थिती सुधारता येईल का, संवादाने काही मार्ग निघू शकतील का, हे पाहायचं. कसं आहे ना मैत्रिणींनो, सतत माहेरी जाण्याने कधी कधी तुमच्या समस्याचं समाधान होत नाही, उलट त्या काय म्हणतात वाढत जातात किंवा तुमचं महत्त्व कमी होतं. आपण नसल्याने काहीच फरक पडत नाही. जेव्हा आपली गरज त्यांना भासते ना, तेव्हा ते आपल्याला बोलवतात एकदा. त्यामुळे म्हणते, निर्णय हा भावनेच्या भरात नाही, तर परिस्थितीचा नीट विचार करून घ्यावा. कारण संसार हा खेळ आहे ना, मी तर खेळच म्हणेन. तो एका स्त्रीला कसं आहे ना, मोडूनही टाकता येत नाही आणि सोडूनही चालत नाही. तिच्यासाठी ते दोन्ही पर्याय सोपे नाही. शेवटी काय असतं, ते चालू तिला ठेवावंच लागतं. कारण त्यात फक्त आणि फक्त नवरा बायको नसतात, तर तिचं संपूर्ण जीवन गुंतलेलं असतं. म्हणून शेवटी सांगेल की तुम्ही स्त्रियांना स्वावलंबी व्हा. स्वतःला कमी कधीच समजू नका. तुमचं अस्तित्व असं ठेवा की लोक तुम्हाला गृहीत धरू का धरता कामा नये. तुम्ही माहेरी जावं की नको हा मुळीच प्रश्न नाहीये. तुम्ही तुमचं आयुष्य कसं घडवणार आहात ना, हे महत्वाचं आहे. आणि हो हो शेवटी एक सांगेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमचे प्रश्न, तुमचे मुद्दे मांडण्यासाठी कमेंट नक्की करा. आणि मी अशाच गृहिणी रिलेटेड, डी आय वाय, माझं गावाकडचं जीवन आणि असं बरंच काही नेहमी आणत राहील.